प्राथमिक शिक्षक संघ अध्यक्ष शाखा मंडणगड, आपण स्टेजवरती यायचं आहे.
दहागावमध्ये शाळेचा माजी विद्यार्थी भव्य कबड्डी स्पर्धा आहे आणि या कबड्डीच्या
आपण स्टेजवरती यायचं आहे. सूरज महाडिक, अशोक सुर्वे, विजय जाधव, सचिन सकपाळ, निलेश देवकर. आपण आपली नोंदणी करायची आणि पुढे यायचं आहे.
शाळेच्या मैदानातच भव्य अशा कबड्डी स्पर्धा होणार आहेत.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
आपण एक दोन मॅच बघूया.
आमचे गुरुवर्य पाटणकर सर,
अध्यक्ष, सर्व कार्यकारिणी सदस्य,
भाटघर फायटर्स आपली टीम.
त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी मंच, या मंचाच्या माध्यमातून आज या ठिकाणी दहावा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे.
आला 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 बरोबर.
मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय. आपल्याला या ठिकाणी नमूद करू इच्छितो की हा सामना जो आहे तो नॉकआउट आहे. सामन्यामध्ये हारलेल्या संघाला पुन्हा संधी नसणार आहे. टोटल आठ संघाने या ठिकाणी पार्टिसिपेट केलेला आहे. वर्सेस दहागाव असा हा सामना लागणार आहे. टोटल आठ संघांनी या ठिकाणी पाठवली की आपली आपली खिलाडी वृत्ती या ठिकाणी सादर करायची आहे. या उपक्रम राबवलेला त्याचा उद्देश एवढंच आहे की ह्या शाळेने आपल्याला परत बोलवलेलं ह्या शाळेच्या ग्राउंडवरती खेळण्यासाठी आणि तो या ठिकाणी हा कार्यक्रम राबवत असताना आम्हाला देणगी लाभलेली आहे मंदाताई बेलोसे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी दोन हजाराचा पार पाडायचा आहे. समालोचन आम्हाला ऐकायचं आहे आपल्याकडून. साहेब पुढे बसा ना. चालू झालेला आहे. धागा वर्सेस भाटघर यांच्या दरम्यान हा सामना आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला सढळ हस्ते मदत केली गेलेली आहे, देणगी दिलेली आहे. तर शैलेंद्र सावंत एक हजार, नितीन दळवी एक हजार पाचशे रुपये, शोभ शोभा साळुंके पाचशे रुपये, दीपक धयाळकर एक हजार. सचिनजी आपलं समालोचन आम्हाला ऐका.
हॅलो, निखिल मोरे इकडे आहेत. निखिल मोरे आणि स्कोर.
असणार आहे मोगीज वर्सेस सोवेली.
हो. कडक कडक.
निखिल मोरे.
हॅलो. संघ भाटघर दोन्ही बलाढ्याचे संघ. भाटघर संघाकडून धागाव संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय तो सुमित, अतिशय मजबूत बांध्याचा असलेला खेळाडू. आणि इथे मात्र सुंदर पकड आणि इथे मात्र रोहनची सुंदर अशी पकड. रोहन काटकर अतिशय नावाजलेला असा खेळाडू आणि इथे मात्र ते मात्र असा खे-, चढाई करतोय तो हा खेळाडू भाटघर संघाकडून. इथे मात्र सुंदर अशी पक-, पकड आणि चार खेळाडू भाटघर संघाच्या प्रांगणामध्ये आणि इथे मात्र सुंदर अशी चढाई करतोय तो रोहन. इथे मात्र सुंदर मात्र या खेळाडूने मगाशी सुपर रेड केली होती, तोचा खेळाडू धागाव संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय भाटघर संघाकडून. आता मात्र किती गुणांची चढाई करतोय तो?
ते मात्र थर्ड. पुन्हा एकदा सुमित, मजबूत बांधा असलेला खेळाडू, अतिशय सुंदर असा खेळ करतो. I think Thane सिटीसाठी हा खेळत असतो अनेकदा. इथे मात्र एक पुन्हा एकदा सुंदर असा टच करतोय तो आणि सुंदर अशी चढाई धागाव संघाच्या खेळाडूकडून. तर मात्र आपल्या संघासाठी सुमितलाच सुंदर असा खेळ करावा लागेल. इथे पुन्हा एकदा सुंदर असा एक पॉइंट मिळतोय तो मात्र पुन्हा एकदा सुभाष आंबरे, सुभाष उंच असा खेळाडू. इथे मात्र दोन गुणांची पहिली चढाई असेल ती भाटघर संघाची. अकरा सोळा, सोळा अकरा अशी चढाई. इथे मात्र पाच गुणांची चढाई, पाच गुण गुणांनी आघाडीवर आहे तो मात्र धागावचा संघ. आता मात्र हा खेळाडू भाटघर संघामधून सुंदर अशी चढाई करतोय तर आपल्या संघासाठी. रोहन काटकर, जिथंच रत्नागिरी जिल्ह्यासाठी प्रतिनिधित्व केलेला हा खेळाडू. इथे मात्र सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न, परंतु रोहन हे मात्र जातोय. तर मात्र शांतता राखायची आहे, पाठून बोलायचं नाहीये कुणी, टेक्निकल पॉइंट दिला जाईल. रेडर आउट आहे, रेडर आउट आहे. एक मिनिट, एक मिनिट. सूरज महाडिक सर, त्याचबरोबर अशोक सुर्वे सर. आता मात्र रोहन पुन्हा एकदा चढाईसाठी.
साळूबाई कबड्डी संघ मुगीज कर्णधार कृपया स्कोअर बोर्ड जवळ यायचा आहे. पुढचा सामना असणार आहे साळूबाई कबड्डी संघ मुगीज वर्सेस छत्रपती शिवशंभो कबड्डी संघ सोवेली.
सुमित चढाईसाठी चढाई करतोय तो धागाव संघाच्या प्रांगणामध्ये. इथे मात्र सुंदर अशी चढाई, ते मात्र सुंदर पकड करण्याचा प्रयत्न, परंतु एक गुण मिळतोय तो मात्र भाटघर संघाला.
ते मात्र रोहन चढाई करतोय. अतिशय सुंदर अशी चढाई, चपळ असा खेळाडू हा रोहन. आणि इथे मात्र पुन्हा एकदा सुमित चढाईसाठी आपल्या संघासाठी. इथे मात्र दोन दोन पॉइंट. सुंदर चढाई. तर सुमितला सुंदर खेळ करावा लागेल. थर्ड रेड असेल ती मात्र धागाव संघाकडून. आणि इथे मात्र सुंदर अशी चढाई करतोय. बोनस पॉइंट मिळतोय तो मात्र धागाव संघाला. उंच असा खेळाडू आणि सुंदर अशी चढाई करतोय तो आपल्या संघासाठी. इथे मात्र
Hello hello hello.
Single सुंदर अशी चढाई करतोय तो मात्र सुभाष. इथे मात्र पाच मिनिटं असताना निश्चितच धागाव संघाकडे पाच गुणांची आघाडी आहे. आता मात्र सुमित, सुमितला आपला सुंदर खेळ करावा लागेल. ते मात्र सुंदर अशी पकड. पुन्हा एकदा रोहन चढाई करतोय. ते मात्र आता मात्र दिनेश तांबे चढाईसाठी. शेवटची चार मिनिटं सामना संपायला. अतिशय सुंदर अशी चपळाईची चढाई करतोय तो मात्र दिनेश. काय करतो पाहूया आपल्या संघासाठी. सुंदर अशी चढाई ते मात्र रोहन कडून. आणि इथे मात्र इथे मात्र इथे मात्र किती गुण? तर मात्र पुन्हा एकदा रोहन चढाईसाठी. शेवटची तीन मिनिटं शिल्लक.
इथे मात्र तिसरी रेड, तिसरी चढाई, थर्ड रेड आहे. इथे मात्र सुंदर अशी पकड रोहन कडून आणि इथे मात्र एक गुण. चढाईसाठी आलेला हा खेळाडू भाटघर संघाकडून. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं.
पुढचा सामना आहे साळूबाई कबड्डी संघ मुगीज वर्सेस छत्रपती शिवशंभो कबड्डी संघ सोवेली. तयार राहायचं आहे.
दोन्ही संघांना दुसरा पुकार असेल. हा सामना झाल्यावर लगेचच या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. ते मात्र सुपर टॅकल ऑन आहे. इथे मात्र त्यामुळे जो संघ पहिल्या फेरीत बाद होईल तो जिंकेल, तो पुढच्या फेरीत जाईल. दुसरा संघ ने निरोप घ्यायचा आहे स्पर्धेचा. शेवटचं मिनिट. आता मात्र सुमितला काहीतरी करामत करावी लागेल ती मात्र आपल्या संघासाठी. इथे मात्र सुंदर अशी पकड सुमितला होते. पुन्हा एकदा रोहन एकदम शांत असा खेळ करत असताना आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा हा खेळाडू, असा खेळाडू सुंदर अशी चढाई करतोय तो भाटघर संघाकडून. मात्र एक गुण पर्यंत मी घेऊन येईन तोपर्यंत.
आपल्याला सामना पाहायला मिळाला. दोन्ही संघासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.